छत्रपती संभाजीनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात आयोजित युवा महोत्सवाचा आरंभ पहिल्या दिवशी सकाळच्या सत्रात शोभायात्रेने होणार आहे, अशी माहिती विद्यार्थी विकास मंडळाचे संचालक डॉक्टर कैलास अंभुरे यांनी दिली.
मुख्य परिसरात पंचवीस ते अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान युवा महोत्सव होणार असून संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. कार्यक्षेत्रातील चार जिल्ह्यातून दोनशे पंच्याण्णव महाविद्यालयातील सुमारे दोन हजार विद्यार्थी कला सादर करणार आहेत. मुख्य सोहळा नाट्यशास्त्र विभागाशेजारील सृजनरंग या मंचावर होणार आहे. तर लोकरंग, नाट्यरंग, नादरंग, शब्दरंग व ललितरंग या सहा ठिकाणी कला सादर होणार आहेत. पहिल्या दिवशी बुधवारी सकाळी साडेआठ वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विद्यापीठातील पूर्णाकृती पुतळ्यापासून शोभायात्रा निघणार आहे. देशासमोरील ज्वलंत विषयावर संघ आपले देखावे सादर करणार आहेत. यानंतर ही शोभायात्रा सृजनरंग या मुख्य रंगमंचावर पोहोचेल. त्यानंतर पोलीस आयुक्त माननीय प्रवीण पवार यांच्या हस्ते महोत्सवाचे उद्घाटन सकाळी अकरा वाजता होईल. यावेळी अभिनेते तथा निर्माते मंगेश देसाई, अभिनेते माजी विद्यार्थी धनंजय सरदेशपांडे यांची प्रमुख उपस्थिती राहील. माननीय कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी अध्यक्षस्थानी राहणार आहे. यावेळी प्र प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे, कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर, डॉ विद्यार्थी विकास संचालक डॉक्टर कैलास अंभुरे यांची उपस्थिती राहील. तसेच व्यास तसेच व्यवस्थापक परिषद साद सदस्य डॉक्टर योगिता होके पा होके पाटील, ॲडव्होकेट दत्ता दत्तात्रय भांगे यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. तर समारोपप्रसंगी प्रख्यात अभिनेते समीर चौघुले, माजी विद्यार्थी तथा अभिनेते श्याम राजपूत यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात येईल. यावेळी कुलपती नम नम नामनिर्देशित व्यास यावेळी कुलपती नामनिर्देशित व्या व्यवस्थापक परिषद सदस्य डॉक्टर गजानन सा सानप, प्राचार्य डॉक्टर गौतम पाटील यांची विशेष उपस्थिती उपस्थिती राहणार आहे.